Uddhav Thackeray ना काय अधिकार आहे त्या निवडणूक अधिकाऱ्यांची अपॉइंटमेंट लेटर मागण्याचा? काय अधिकार आहे? कुठला प्रोटोकॉलमध्ये बसतो? आचारसंहितेमध्ये निवडणूक आयोगा आयोगाला सगळ्यांचं नियोग निवडणूक आयोगाने लावलेले नियम <clears throat> हे सगळ्यांना पाळायचे असतात. ते बॉस असतात. त्यांनी बॅग उघडलं तर बॅग उघडून दाखवायला लागते, कार्यालय उघडतं कार्यालय उघडून द्यायला लागतं. शेवटी आपली ही निवडणूक पारदर्शक होते की नाही हे बघण्याचा सगळे अधिकार त्यांना दिलेले आहेत. मग नेमकं ह्यांना मिरची का लागली आणि कुठल्या अधिकाऱ्यांनी कुठल्या अधिकारवाल्यांनी ह्यांनी त्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याचा अपॉइंटमेंट लेटर मागितला? ह्याच्यावर मुळामध्ये कारवाई झाली पाहिजे. अहो, देशभरामध्ये जिथे जिथे निवडणुका होतात तिथे तिथे अशा नेत्यांच्या नेत्यांच्या हेलिकॉप्टर, नेत्यांच्या ऑफिस चेक होणं कर, करण्याच्या असंख्य उदाहरणं आहेत. तेव्हा त्या नेत्या लोकांनी थैथयाट केला नाही की माझी पर्स का नाही, पर्स नाही म्हणजे माझी बॅग का तपासतात? मग ह्यांच्या एवढी नाटकं कशाला, एवढा तमाशा कशाला?